सातपूरच्या श्रमिक नगर परिसरात आज महिलांनी आपला आक्रोश व्यक्त केला. एकीकडे राज्यात महापुराचं पाणीच पाणी आणि दुसरीकडे आमच्या प्रभागाच्या उशालाच धरण, मग आमच्या नळाला पाणी का नाही, असा संतप्त सवाल महिलांनी केला. अनेक महिन्यांपासून चालू असलेल्या करंगळीच्या धारी इतकं कमी प्रेशरचं पाणी आणि त्यातही भांडे भरायच्या आधीच नळ बंद, या परिस्थितीमुळे त्रस्त झालेल्या परिसरातील महिलांनी माजी नगरसेविका तथा महिला बालकल्याण समितीच्या सभापती हेमलताताई कांडेकर यांच्या घरी धाव घेतली. महिलांनी कांडेकर यांच्या समोर आपल्या व्यथा मांडत सांगितलं की धरण डोळ्यासमोरच, पण पाणी घरात का नाही? दिवसेंदिवस पाण्याची टंचाई वाढत चालली आहे. घरगुती कामकाज ठप्प होत आहे. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे.
आज पाच सहा महिन्यापासून पाणी येत नाही, उन्हाळ्यापासून पाणी येत नाही. येतं बारकी वेळी धार येते, लगेच पाणी जात.
आणि त्याच्या दोन दिवस येतं, परत तिसऱ्या दिवसापासून कमी होऊन जातं.
हा, परत तिसऱ्या दिवशी पाण्याचं कमी होत.
असं आहे.
पाणी म्हणजे आम्हाला भेटतच नाही.
आता आम्हाला कंप्लीट पाच दिवस झाल्यापासून पाणी नाही आपल्याला.
दोन तीन दिवस पाणी सोडलं त्यांनी चांगलं आणि परत पाणी तसंच.
तेव्हा मागा आणि आम्हाला आता लाज वाटायला लागली सारखं सारखं यांना यायचं इकडं.
तर गडी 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 काय त्रास द्यायचा.
खरंच हे.
मी प्रत्येक वेळेस सांगते की व्यवस्थित पाणी वगैरे सोडा, पण आहे ना एक दिवस चांगलं येतं का दुसऱ्या दिवशी पाणी गायब होतं. जवळजवळ आता तीन दिवस चांगलं पाणी आलं, त्याच्यानंतर पाणी ना पुन्हा त्या बाया माझ्याकडे आल्या, काल आल्या, आज आल्या. मी सांगते, अधिकाऱ्यांना सांगते, पण काही कोणी ऐकत नाही. का ऐकत नाही तेच समजत नाही.
झोपडपट्ट्याला पाणी आहे, चांगल्या एरियात पाणी नाही.
धरण धरण फुट म- भरून गेलंय, पा पार अं, शिवाय न- आपल्याकडे महापूर आला आणि आपल्याकडे जर पाणी नाही तर मग काय उपयोग?
धरण फुटायची वेळ आली पण पाणी काय आहे? आता काय उन्हाळ्या नाही, धरणात पाणी कमी, हे पण काहीच नाही.
म्हणजे काहीतरी कुठेतरी गफलत आहे. जर महानगरपालिकेने जर का ऐकलं आणि जे पाण्याचा प्रॉब्लेम सोडवला तर आमचे न- त्यांना खूप धन्यवाद आम्ही मानू, कारण की बाया फक्त पाण्यासाठीच वनवन फिरतात. अक्षरशः इथे पाणी पाण्याचं बिल भरपूर भरतात, सगळं भरतात, पण पाणी का नाही हाच प्रश्न आहे.
कांडेकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून तत्पर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिलं असून महिलांच्या या आंदोलनात्मक पावलामुळे पाणी प्रश्नावर प्रशासन हलणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.